ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त अल्खैर सोशल फाउंडेशनतर्फे राहुरी शहरामधील मौलाना आझाद नगर इथे वीस सप्टेंबर रोजी भव्य असं रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. शिबिराचे उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नेते अरुण तनपुरे, माजी नगरसेवक आर आर तनपुरे, सागर तनपुरे, अरुण साळवे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक करताना मौलाना मुजम्मिल म्हणालेत की प्रेषित मोहम्मद साहेब संपूर्ण मानवजातीसाठी दया आणि करुणाचे सागर आहेत. त्यांची शिकवण संपूर्ण मानवजातीसाठी कृपा आहे. प्रेषित मोहम्मद साहेब म्हणाले, तुम्हापैकी सर्वोत्कृष्ट लोक ते आहेत जे लोकांना सर्वाधिक फायदा पोहोचवतात. प्रेषितांनी आपले संपूर्ण जीवन आदर्श समाज निर्माण करण्यासाठी समर्पित केले. प्रेषित मोहम्मद साहेब म्हणालेत की विधवा आणि वंचितांसाठी धावपळ करणारा असा आहे जसा अल्लाच्या मार्गामध्ये धावपळ करणारा, आणि याच विचारांचे अनुकरण करत अल्खैर सोशल फाउंडेशननं हा समाजसेवेसाठी आणि मानव हितासाठी हे रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. शिबिराचे उद्घाटन करताना बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे म्हणालेत की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे आपण अनेक रुग्णांना जीवनदान देऊ शकतो. अल्खैर सोशल फाउंडेशनने हा खूप स्तुत्य असा उपक्रम राबवलाय, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. यावेळी आर आर तनपुरे, सागर तनपुरे, सुनील निमसे, अरुण साळवे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
शेवटी अध्यक्षीय भाषण करताना मौलाना अस्लम म्हणालेत की कुराणाची ही भूमिका आहे की ज्यानं एका निष्पाप मानवाची हत्या केली त्यानं समस्त मानवजातीची हत्या केली आणि ज्यानं एका निष्पाप मानवाचे प्राण वाचवले त्यानं संपूर्ण मानवजातीला जीवनदान दिलं. प्रेषित मोहम्मद साहेब म्हणालेत की तो मुस्लिम नाही जो स्वतः पोटभर जेवतो आणि त्याच्या शेजारी उपाशी झोपतो. मी मानव जातीला चारित्र्य संपन्नतेच्या उच्चतम शिखरावरती पोहोचवण्यासाठी आलो आहे. रक्तदान हे धार्मिक भिंती तोडून आपल्याला बंधुत्वाची शिकवण देते. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव यांच्यासह एकूण ब्याऐंशी तरुणांनी रक्तदान केलं आहे. यावेळी सर्व मस्जिदचे इमाम इम्रानभाई सय्यद, कमालभाई शेख, मौलाना फरीद, असलमभाई सय्यद, मज्जूभाई कादरी तसेच साहिल बॅटरी, असद सय्यद, रेहान कुरेशी, मुजम्मिल कादरी, रईस कुरेशी, अल्फेज सुफियान, अर्शाद सय्यद, अमन सय्यद, असीम शेख, आफताब मिर्झा, अर्शान शेख, सोनू कुरेशी, शादाब जागीरदार, अजर कुरेशी, नूर मोहम्मद आतार आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर साजिद सय्यद यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन शाहरुखभाई शेख यांनी केलंय.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज राहुरी शहर के अंदर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैदाइश के मौके पर अल खैर फाउंडेशन के जानिब से खून आतिया यानी ब्लड जो तो ब्लड डोनेशन का प्रोग्राम रखा गया है. ये वाकई में अल खैर फाउंडेशन मुबारकबाद के काबिल है कि इन्होंने बहुत बड़ा कदम उठाया है और उम्मीद करते हैं कि आइंदा भी करते रहेंगे. इस प्रोग्राम के लिए हमारे राहुरी शहर के जानी मानी शख्सियात भी मौजूद थी, जिसमें से हमारे आदरणीय माननीय अरुण साहब तनपुरे साहब, इसी तरीके से आर आर पाटिल साहब और इसी तरीके से सागर पाटिल तनपुरे और अरुण सावे साहब और तमाम आइम्माई कराम, उलमाई कराम यहाँ पर मौजूद थे. इसी तरीके से ये फाउंडेशन हमारे जामा मस्जिद के इमाम मुफ्ती मुजम्मिल साहब, इनके जो है तो रहबरी में चलता है. ये ब्लड डोनेशन का जो प्रोग्राम रखा गया है, एक मानवता का संदेश और जो है एक दूसरे के काम आना, जैसे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बताया है, उसी के मुताबिक जो है तो ये प्रोग्राम रखा गया है. इसीलिए जो है तो कहा जाता है कि I love Mohammad, कि जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बताया है उसके मुताबिक एक दूसरों को फायदा पहुंचाना, नफा पहुंचाना, भूखे को खाना खिलाना, प्यासे को पानी पिलाना और जिनको खून की जरूरत है उनको खून देना, ये सारी बातें जो है तो उसके अंदर आ जाती हैं. इतना कहकर मैं अपनी बात को ख़त्म करता हूँ और फिर फाउंडेशन को जो है तो मुबारकबाद देता हूँ.
आज या ठिकाणी अल खैर सोशल फाउंडेशन तर्फे हा अत्यंत स्तुत्य असा, प्रशंसनीय असा रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलं. खरं म्हणजे प्रेषितांचे विचार जे आहेत ते आचरणातून दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न जो आहे या ठिकाणी या तरुणांनी केला आहे. मुफ्ती मुजम्मिल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे फाउंडेशन जे आहे हे विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवतं आणि हा जो रक्तदान शिबिर आहे, खरं म्हणजे आपण पाहतो रक्त हा प्रत्येक मनुष्याला, त्याचा धर्म कुठलाही असो, जात कुठलीही असो, समाज कुठलाही असो, रक्त हे सगळ्यांचं एकच असतं. आपण पाहतो ज्यावेळेस रक्ताला रक्ताची गरज पडते तर एका हिंदू बांधवाचं रक्त मुस्लिम बांधवाला चालतं, मुस्लिम बांधवाचं रक्त एका दलित बांधवाला चालतं. या प्रकारे रक्त आपल्याला शिकवण देतो की संपूर्ण मानवजात जी आहे ती एकाच माते पित्याची संतान आहे आणि त्यांच्यामध्ये एक बंधुत्वाचं नातं आहे आणि हे नातं खरं म्हणजे या रक्तदान शिबिरातून दृढ करण्याचा हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी आणि मानवतेची सेवा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या अल खैर सोशल फाउंडेशनने केला आहे. त्याबद्दल खरोखरच मी आपणा सर्वांतर्फे, राहुरीकरांतर्फे मी त्यांचं खरोखर अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज का जो प्रोग्राम है सीरतुन नबी का, ये हमारे अल खैर फाउंडेशन की तरफ से रक्तदान शिविर भरा चुका है. इसलिए हम अल्लाह के नबी के नाम पे हम यहाँ खून दे रहे. ये खून तो क्या, हमारे नबी के लिए हम जान देंगे. I love Mohammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.